समाजातील तळागाळापर्यंत कोणताही विषय पोहोचवण्याचे काम चित्रपटाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे या माध्यमाचे महत्त्व सर्वाधिक असल्याचे मत प्रसिद्ध अभिनेत्री रेणुका दफ्तरदार यांनी व्यक्त केले. PM Shah foundation आणि वर्धमान प्रतिष्ठान यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेल्या 14व्या आरोग्य चित्रपट महोत्सवाचा समारोप रेणुका दफ्तरदार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी दफ्तरदार बोलत होते. PM Shah फाउंडेशनचे संचालक ॲडव्होकेट चेतन गांधी यावेळी उपस्थित होते. विधी महाविद्यालयात रस्त्यावरील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय येथे नुकताच हा 2 दिवसीय 14वा आरोग्य चित्रपट महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवामध्ये तब्बल 31 लघुपट पाहण्याची संधी उपस्थितांना मिळाली. यावेळी बोलताना रेणुका दफ्तरदार म्हणाल्या की चित्रपटाच्या माध्यमातून समाजामध्ये चांगल्या प्रकारे जनजागृती होत असून ते एक प्रभावी माध्यम आहे. आरोग्याचा कठीण विषय चित्रपटाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवणे हे कठीण काम आहे, मात्र ते या महोत्सवाच्या माध्यमातून झाले आहे. मुलांवर चित्रपटाचा परिणाम पटकन होतो याचे उदाहरण देताना त्यांनी मुलांपर्यंत जाहिरातीच्या माध्यमातून काही गोष्टी अगदी सहजपणे पोहोचत असतात, यावरूनच हे माध्यम किती प्रभावी आहे हे स्पष्ट होते, असे दफ्तरदार यांनी सांगितले. आरोग्य हा विषय सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्यामुळे समाजातील तळागाळापर्यंत त्यांच्याशी निगडीत असणारे विषय चित्रपटाच्या माध्यमातून सहजपणे पोहोचू शकतात, असेही दफ्तरदार यांनी नमूद केले. कोरोनाच्या काळात सगळीकडे भयानक स्थिती होती. त्यावेळी रुग्णालयात असणाऱ्या मंडळींना भाडीपा या यूट्यूबवरील व्यासपीठावरून वेगवेगळे भाग सादर करत त्यांना आधार देण्याचे काम केले. त्याचा आजही विचार केला तर हे माध्यम रुग्णांना आधार देण्यासाठी किती बलशाली ठरले याचे प्रत्यंतर येते. आरोग्य चित्रपट महोत्सवाचे आयोजन राज्यामध्ये सर्वत्र होण्याची आवश्यकता त्यांनी अधोरेखित केली. आरोग्याच्या विषयावर तयार करण्यात आलेले चित्रपट या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे काम करताना त्यामध्ये तरुण मंडळींचा सहभाग चांगला होता. देशभरातून आलेल्या 150 चित्रपटांपैकी 31 चित्रपट निवडून ते येथे दाखवण्यात आल्याचे ॲडव्होकेट चेतन गांधी यांनी यावेळी सांगितले. महोत्सवातील लघुपट विभागात मिसिंग या चित्रपटाने पहिला, लाईफ आफ्टर लॉस या लघुपटाने दुसरा तर आनंदी या लघुपटाने तिसरा क्रमांक पटकावला. तर माहितीपटात विभागात वेनम वॉरियरने पहिला, मंगलाचार या माहितीपटाने दुसरा तर VKM special school या माहितीपटाने तिसरा क्रमांक पटकावला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोनिका जोशी यांनी केले.
विधी महाविद्यालय रस्त्यावरील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय येथे नुकताच हा 2 दिवसीय 14वा आरोग्य चित्रपट महोत्सव संपन्न झाला. यावेळी माहितीपट विभागात वीरेंद्र वळसंकर दिग्दर्शक वेनम वॉरियर ने प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी त्याचे निर्माते असलेल्या डॉ. पल्लवी राऊत आणि डॉ. सदानंद राऊत यांनी पुरस्कार स्वीकारला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.